आंदोलन स्थळावर कधी बैठक होऊ शकतं का? एक डीसीएम, दोन डीसीएम आणि इतकं सारं त्या ठिकाणी मंत्रिमंडळ किंवा कृषी मंत्री आहे, महसूल मंत्री आहे, एवढे सारे आंदोलन स्थळावर जाऊन बैठक घेणे ही काही मागणी योग्य होणार नाही. मुंबईच्या मंत्रालयात किंवा सह्याद्रीवर बैठक आयोजित करूनच त्या ठिकाणी मागणी पूर्ण करता येईल किंवा सरकारमध्ये निर्णय घेता येतील ना. फायनान्स मिनिस्टर असेल, अजितदादा असेल, एकनाथजी असेल, सर्व असेल, माननीय मुख्यमंत्री बैठक घेतील, पण चर्चा करता तयार पाहिजे ना. एकदा मुख्यमंत्र्यांनी 1.5 तास वेळ ठेवला, मुख्यमंत्र्यांनी मंगळवारी 1.5 तास वेळ ठेवला, 1.5 तास वाट बघितली माननीय मुख्यमंत्र्यांनी, 1.5 तास वाट बघून कोणी झालं नाही. मुख्यमंत्र्यांनी वारंवार मला विचारलं, एक तरी प्रतिनिधी आलाय का, अजित नवले तरी आले आहेत का, महादेवराव जानकर तरी आले आहेत का, राजू शेट्टी तरी आले आहे का, कोणीतरी आलं पाहिजे बैठकीला. तर मग काय चूक आहे सरकारची? सरकार तयार आहे, पण सरकारवर त्या ठिकाणी आकस काढणे किंवा शेतकऱ्याच्या मनात त्या ठिकाणी दुजाभाव निर्माण करणे, मला वाटतं यातनं राजकारण होऊ नये, यातनं फक्त शेतकऱ्याचे प्रश्न सुटावे आणि बच्चू कडूंनी पुढाकार घ्यावा. सरकार चर्चेला तयार आहे.